नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीतून निघालेलं भगवं वादळ आज अखेर मुंबईतल्या आझाद मैदानावर पोहोचलं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासह असंख्य असे मराठा बांधव जे आहेत मुंबईमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि त्याचबरोबर उपोषणाला बसण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे सरकारला इशारा दिलेला आहे. गोळ्या घातल्या तरी सुद्धा मागण्या मान्य होईपर्यंत मागे हटणार नाही असा थेटपणे इशाराच त्यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं माझ्यासोबत चर्चेमध्ये आहे संकेत देशपांडे. संकेत, पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं काय घडतंय?
राजारत्न, जर आपण पाहिलं तर 27 तारखेला मनोज जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीतून आंदोलन जे आहे ते सुरू झालं. पुढे ते जर आपण पाहिलं तर अंतरवाली सराटीमधून काल किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्या ठिकाणी जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे नतमस्तक झाले. शिवनेरी किल्ल्यावरची माती आपल्या कपाळी लावत मराठा आरक्षण घेऊनच मुंबई सोडणार असा निर्धार करून मनोज जरांगे पाटील हे काल मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झाले. चाकण, राजगुरुनगर, लोणावळा मार्गे मनोज जरांगे पाटील आज पहाटे मुंबईमध्ये पोहोचले आणि सकाळी साधारणतः 9:30 9:45च्या आसपास जरांगे पाटील यांचा ताफा जो आहे तो आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनस्थळी पोहोचला. आंदोलनस्थळी पोहोचल्यानंतर बरोबर 10 वाजता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. CSMT जे स्थानक आहे त्या ठिकाणी सुद्धा आंदोलकांकडनं चक्का जाम आंदोलन करण्यात आलं होतं. वाढती परिस्थिती लक्षात घेता जे जे फ्लायओव्हर जो आहे तो फक्त आंदोलकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका जी आहे ती या आझाद मैदानावर आंदोलन करता क्षणी मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर सरकारने आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालतील, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही. आंदोलनाला परवानगी दिल्याबद्दल सरकारचे आभार. सरकार आमचं ऐकत नव्हतं म्हणून आम्हाला आंदोलनास्त्र उगारावं लागलं आणि जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर तिथनं पुढच्या 2 तासात आम्ही मुंबई सोडू असं देखील मनोज जरांगे पाटील जे आहेत ते म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता माघार नाही, ही कुठेतरी आरपारची लढाई आहे हे मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
संकेत, मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आता जोपर्यंत मी गुलाल उधळणार नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही. मला जेलमध्ये घातलं तर मी जेलमध्ये सडेल, परंतु मी तिथं जाऊन सुद्धा मी उपोषण करेल जोपर्यंत आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही. आम्हाला ओबीसी मधून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही असा थेटपणे त्यांनी इशारा दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण मुंबईमध्ये मराठा बांधव दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जे वाहन मिळेल त्या वाहनाने मराठा बांधव त्या ठिकाणी झालेले आहेत. हातामध्ये भगवे झेंडे घेऊन त्या ठिकाणी मराठा बांधव दाखल झाल्याचं पाहायला मिळतं. अक्षरशः मुंबई भगवीमय झालेली आहे.
अगदी निश्चित राजरत्न, कालपासूनच खरं तर मराठ्यांचं वादळ जे आहे ते मुंबईच्या दिशेने धडकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अगदी मनोज जरांगे पाटील पोहोचण्याच्या अगोदर सुद्धा हजारो मराठा बांधव जे आहेत ते आझाद मैदानावर पोहोचले होते आणि जितका वेळ लागेल तितका वेळ आम्ही आझाद मैदानावर राहू असं सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आतापर्यंत जर राजरत्न आपण पाहिलं तर जरांगे पाटलांनी तब्बल 8 आंदोलनं उपोषणं जी आहेत ती मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पहिलं जे उपोषण मनोज जरांगे पाटलांचं होतं ते 29 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 मध्ये अंतरवाली सराटीमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आताचं जे आंदोलन आहे राजरत्न, तारीख तीच आहे 29 ऑगस्ट, कारण आपल्याला माहिती आहे याच दिवशी 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटीमधल्या आंदोलकांवर जो आहे तो लाठीचार्ज करण्यात आला होता आणि याच आंदोलनादरम्यान लाठीचार्ज करण्यात आला होता, ज्या आंदोलनाला आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 2 वर्षानंतर मागणी तीच, चेहरा तोच, फक्त ठिकाण बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन किंवा वजा उपोषण जे आहे ते आजपासून सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरं आंदोलन उपोषण जे मनोज जरांगे पाटलांचं झालं होतं राजरत्न, ते 25 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2023 मध्ये अंतरवाली सराटीमध्येच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. तिसरं उपोषण फार निर्णायक राजरत्न ठरलं होतं, कारण राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी APMC मार्केटमध्ये जाऊन सगळे सोयरेची अंमलबजावणी केली जाईल आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल अशी अधिसूचना थेट दिली होती. ते तिसरं उपोषण जे आहे ते 26-27 जानेवारी 2024 ला झाल्याचं पाहायला मिळालं होतं. चौथं उपोषण जे आहे ते 10 ते 26 फेब्रुवारी 2024 पर्यंत अंतरवाली सराटीत झालं होतं. पाचवं उपोषण जे आहे ते 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत अंतरवाली सराटीत झालं होतं. सहावं उपोषण 20 ते 24 जुलैमध्ये अंतरवाली सराटीमध्ये पार पडलं होतं. सातवं उपोषण आता रिसेंटली जर आपण पाहिलं तर 25 ते 30 जानेवारी 2025 मध्ये अंतरवाली सराटीत झालं होतं. आणि आजचं हे आठवं उपोषण मात्र हे काहीसं निर्णायक आंदोलन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण या आंदोलनाची तब्बल 6 महिने अगोदर तयारी सुरू झालेली होती. प्रत्येक गावामध्ये बैठका ज्या आहेत त्या मनोज जरांगे पाटलांनी घेतलेल्या होत्या. आणि आता जर आपण पाहिलं तर अगदी किराणा माल असेल, नियमित वस्तू असतील, हे सगळं घेऊन लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव जे आहेत ते आझाद मैदानावर आल्याचं पाहायला मिळतंय. आम्ही जरांगे पाटलांसोबतच म्हणत हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राजरत्न,
संकेत, या आंदोलनाच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की एकनाथ शिंदे काम करतायत, अजित पवार हे गरिबांची कामं करतायत आणि सगळं खरं पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आरक्षण द्यावं, मराठ्यांचा राग हा अंगावर घेऊ नये, त्यामध्ये तुमचं राजकारण संपून जाईल असा थेटपणे इशारा कुठेतरी मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांना देताना पाहायला मिळतात.
अगदी निश्चित राजरत्न, अगदी पहिल्यापासून मनोज जरांगे पाटलांचा रोख हा राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. 29 ऑगस्ट 2023ला ज्यावेळी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं, ज्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला आणि त्या लाठीचार्ज नंतरच मनोज जरांगे पाटलांनी अतिशय अग्रेसिव्ह पणे राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि राज्याचे आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि तिथून जर आपण पाहिलं तर जरांगे पाटील विरुद्ध फडणवीस हा सामना अनेकदा लढताना आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय जहरी भाषेत जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना आपल्याला पाहायला मिळतात. आज सुद्धा त्यांचा रोख जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता सरकारने आम्हाला एक दिवसाची परवानगी देणं ही चेष्टाच सरकारनं चालवलेली आहे असं जरांगे पाटील म्हणत त्यांनी काल पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती. आणि आज आझाद मैदानावर त्यांचं उपोषण सुरू झालंय. 9 ते 6 पर्यंत साधारणतः हे उपोषण जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतं. मात्र फडणवीसांवर टीका करताना शिंदे आणि पवारांचं मात्र जरांगे पाटलांकडनं जे आहे ते कौतुक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. राजरत्न,
संकेत, एका बाजूला जर पाहिलं तर आता मनोज जरांगे पाटील जशी मागणी करतायत की आम्हाला सातारा गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल आणि त्याचबरोबर हैदराबाद गॅझेट आहे त्याची अंमलबजावणी करावी. त्यांची अशी मागणी आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी अर्थात मराठा हे पूर्वी कुणबीच होते असा दावा मनोज जरांगे पाटील करतायत. हैदराबाद गॅझेटमध्ये तसा उल्लेख आहे, त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील करतायत. तर निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जी नेमण्यात आलेली आहे त्या संदीप शिंदे समितीला आताचे उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत, मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी 6 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये वैयक्तिक डेटा नाहीये, त्यामध्ये फक्त लोकसंख्या आहे असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तशा पद्धतीची अंमलबजावणी करता येणार नाही असं थेटपणे विखे पाटील सांगताना पाहायला मिळतात.
अगदी निश्चित राजरत्न, काल सुद्धा एक बातमी आपण काल जे लाईव्ह केलं त्याच्यामध्ये आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली होती की मुंबई गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल किंवा हैदराबाद गॅजेट असेल यातल्या शिफारशी सरसकट लागू करता येणार नाहीत असं न्यायमूर्ती संदीप शिंदे, निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं जो अहवाल दिलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज जसं तू सांगितलं तसं राधाकृष्ण विखे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. जे राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री आहेत, अहिल्यानगरचे पालकमंत्री आहेत आणि या मराठा आरक्षण उपसमितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, ज्यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षण उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलेलं आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांच्या मागण्यांसाठी सरकार सकारात्मक आहे, काही मागण्यांचं निवेदन आम्ही राज्य सरकारकडे सुपूर्द केलं आहे असं देखील ते म्हटल्याचं पाहायला मिळतंय. आणि निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीला पुन्हा एकदा एक्सटेन्शन जे आहे ते देण्यात आलं आहे, मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि या जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कदाचित आज पुन्हा एकदा मराठा आरक्षण उपसमितीची बैठक जी आहे ती सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. पाहावं लागणार आहे की या बैठकीमध्ये नेमका काय तोडगा निघतो, कारण राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने प्रत्येक अपडेट्स घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे 6 नंतर जरांगे पाटलांना वाढीव परवानगी मिळते की सरकारच्या पातळीवर काही वेगळा निर्णय घेत आहे हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे.
संकेत, एका बाजूला जर पाहिलं तर उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते म्हणतात की आम्ही सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, त्या मागणीच्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक विचार करतोय आज असं बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाल्याचं पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला एक महत्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणावरून मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठेतरी राजकारण होतोय असा आरोप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलाय.
अगदी निश्चित राज्यात काल जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळी प्रश्न विचारला त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन उपोषण करण्याचा अधिकार आहे, मात्र जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक जण आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. जरी त्यांनी नाव कुठल्या पक्षाचं घेतलं नसलं राजरत्न, तरी त्यांचा रोख हा
आणि थेटपणे त्यांनी सवाल उपस्थित केलेला आहे की या आंदोलनासाठी रिसोर्सेस कोण उपलब्ध करून देतं हे सगळ्यांनाच माहिती आहे असं थेटपणे देवेंद्र फडणवीस म्हणाले.
अगदी निश्चित राजरत्न आहे. त्यांचा जसं आपण म्हटलं तसं त्यांनी जरी कोणाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख हा विरोधी पक्षांकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षाच्या अनेक आमदार खासदारांनी पाठिंबा जो आहे तो जरांगे पाटलांना दिल्याचं पाहायला मिळतंय. अगदी सत्तेतल्या सुद्धा 3 आमदार खासदारांनी जो आहे तो पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक जर आपण पाहिलं तर काल प्रकाशदादा सोळंके जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांच्या माजलगाव विधानसभेचे आमदार आहेत त्यांनी थेट पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी थेट पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. पैठणचे शिवसेनेचे आमदार विलास भुमरे यांनी सुद्धा थेट जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. तर विरोधी पक्षाकडनं मग संदीप क्षीरसागर असतील, ओमराजे नाईक निंबाळकर असतील, कैलास जाधव पाटील असतील, या सगळ्या आमदारांनी, अगदी बजरंग बाप्पा सोनवणे असतील, या सगळ्या आमदार खासदारांनी जरांगे पाटलांना पाठिंबा जो आहे तो दिल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षातल्या सर्वाधिक आमदार खासदारांनी जो आहे तो पाठिंबा जरांगे पाटलांना दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे राज्यात.
संकेत, एका बाजूला आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील थेटपणे म्हणतात की आम्हाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन सरसकट आरक्षण देण्यात यावं, आमचा समावेश जो आहे तो ओबीसी प्रवर्गामध्ये करावा आणि तिथून आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी मनोज जरांगे पाटील मागणी करतात. की त्यांच्या मागणीला ओबीसी संघटनांकडून सुद्धा विरोध होताना पाहायला मिळतो. आता सरकारची खरी गोची होतीये का म्हणायचं का की एका बाजूला जरांगे पाटील थेटपणे आझाद मैदानावर येऊन बसलेले आहेत, मोठ्या संख्येने मराठा बांधव त्या ठिकाणी आलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी संघटनांकडून सुद्धा त्यांच्या मागणीला विरोध होतोय. कुठेतरी सरकारची गोची झालेली आहे का? सरकारला यामधून मार्ग काढणं आता अवघड वाटतंय का?
अगदी निश्चित राजरत्न, ओबीसी आंदोलक सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय बोलतील याच्याकडे निश्चित आपलं लक्ष आहे. आणि मग ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, मृणाल ढोले पाटील असतील, तिकडे नागपुरात बबनराव तायवाडे असतील, या अनेक ओबीसी नेत्यांनी अतिशय जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या दरम्यान आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्यापासून नागपूरपासून सुरू होणारं राज्यव्यापी ओबीसी समाजाचं साखळी आंदोलन जे आहे ते राज्यभर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जरांगेंच्या आंदोलनाला आंदोलनानेच उत्तर अशी रणनीती ओबीसी नेत्यांनी आखल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बबनराव तायवाडे जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते आहेत त्यांनी त्याबाबतची थेट भूमिका मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
महासंघाचे अध्यक्ष.
राजरत्न, यावेळेस जर आपण पाहिलं तर मागच्या जरांगेंच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये मंत्री असणारे छगनराव भुजबळ जितके आक्रमक आपल्याला पाहायला मिळाले होते, छगनराव भुजबळ यावेळी मात्र तितकेसे आक्रमक आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. त्यामुळे या ओबीसी महासंघाचे जे साखळी उपोषण आहे त्या उपोषणामध्ये छगन भुजबळ असणार का किंवा गोपीचंद पडळकर असणार का, कारण ही सगळी माणसं त्यावेळी एकनाथ शिंदेचं सरकार असताना राजरत्न अतिशय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि जरांगेंचं अंतरवाली सराटीत उपोषण आंदोलन झाल्यानंतर त्याच अंतरवाली सराटीचा तालुका असणाऱ्या अंबड तालुक्यामध्ये पहिली सभा ओबीसी एल्गार सभेची त्यावेळी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळं तशी काही रणनीती आखली जाते कारण पुन्हा एकदा राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष प्रस्थापित होतोय का या सगळ्या आंदोलनामुळे, हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आणि त्याचपेक्षा सर्वाधिक महत्वाचं हे आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या दरम्यान सरकार नेमका काय तोडगा काढणार आहे, सरकारची भूमिका काय असणार आहे.
नक्की संकेत, सरकारची भूमिका नेमकी काय असणार आहे ते पुढे येणारच आहे. कारण जर पाहिलं तर काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरी येथील माथी आपल्या कपाळी लावून थेटपणे मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले होते. आझाद मैदानावर तिथे उपोषण करतायत. आता या बाबतीमध्ये सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्याशी
राजरत्न, लक्ष्मण हाकेंची पत्रकार परिषद सुरू झाली आहे आणि लक्ष्मण हाकेंनी थेट आरोप असा केलाय की सरकार उलथवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन आहे आणि जर जरांगे पाटलांच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या तर ओबीसी आरक्षण जे आहे ते संपू शकतं, असं थेट लक्ष्मण हाके जे आहेत ते म्हणताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत राजरत्न. त्यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष जर थांबवायचा असेल तर सरकारला सुवर्णमध्य काढणं गरजेचं आहे आणि त्यामुळं सरकारची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. राजरत्न.
निश्चितपणे संकेत, जसं पाहिलं तर आपण जसं म्हणू आता लक्ष्मण हाके म्हणालेले आहेत की हे मनोज जरांगे पाटील ज्या मागण्या करतायत त्यांना कुठेतरी हे सरकार उलथवायचं आहे. खरं तर आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ज्या आहेत ते राज्य सरकार कशा पद्धतीने पूर्ण करतं आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणावरून राज्यामध्ये सुरू झालेला ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष अधिक तीव्र झालेला आहे. खरं तर या संपूर्ण घटनाक्रमामध्ये दिवसभरामध्ये काय काय घडतं त्याचे प्रत्येक अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.